नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सकाळी लवकर उठले, प्रार्थना केल्या, तयार होऊन खाली आले. खाली आल्यानंतर देवाला दिवा लावला, मनोभावे नमस्कार केला, गणपती स्तोत्र म्हटलं, नियमाप्रमाणे हनुमान चालिसा म्हटली, हनुमानाचं स्मरण केलं. त्यानंतर अग्निदेवतेला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला, फूल वाहिलं, गरम पाणी घेतलं, चहा करायला ठेवला आणि सगळ्यात आवडतं काम म्हणजे भांडी लावायचं. सगळी छानपैकी भांडी लावली. त्यानंतर शांततेत बसून आधी चहा घेतला. चहा घेऊन झाल्यानंतर बाहेर येऊन निसर्गाचं दर्शन घेतलं. बाहेर आलं की खरंच खूप प्रसन्न वाटतं. सूर्यनारायण उगवण्याच्या तयारीत होते, त्यांच्या स्वागतासाठी हात जोडून उभे राहिले. घरात आले, घरातले सगळे पडदे उघडले, सगळ्या हॉलमधल्या वस्तू नीटनेटक्या केल्या, रोपांना पाणी घातलं, मनोभावे देवाची पूजा केली, नित्यसेवेचं सगळं वाचन केलं, देवाला नैवेद्य दाखवून आरती केली. मी आणि मिस्टर आज सुट्टी असल्यामुळे आईला आणायला निघणार होतो. इंडियानापॉलिसवरून समीर आईला घेऊन निघणार होता. मध्यभागी वेस्ट व्हर्जिनियामध्ये आम्ही दोघंजणं भेटणार होतो. तो तिकडून पाच तास येणार होता आणि आम्हाला इकडून ड्राईव्ह करून पाच तास जायचं होतं. समीरच्या मुलांसाठी खाऊ द्यायचा म्हणून आधीच गुलाबजाम करून ठेवले होते आणि आदल्या दिवशी लसूण शेव करून ठेवली. सगळं डब्यांमध्ये भरून घेतलं. मिस्टरांनी सगळं आवरून दोघांसाठी नाश्त्यासाठी सँडविच केले. मुलं झोपलेली होती, आम्ही दोघंच जाणार होतो. राधिका अमोल शेजारीच असल्यामुळे मुलांची काही काळजी नसते. मुलं राधिकाकडे जेवणासाठी जाणार होती. सगळं छान आवरून किचन स्वच्छ करून आम्ही दोघंजणं निघालो. घरापासून निघाल्यावर फाय फॉर्टी या हायवेला आम्ही लागलो. त्यानंतर इंटरस्टेट फॉर्टी या हायवेला लागलो. यामध्ये आम्हाला हायवे सेवन्टी फोर, नंतर नॉर्थ सेवन्टी सेवन आणि सगळ्यात शेवटी सिक्स्टी फोर हा हायवे लागून वेस्ट व्हर्जिनियाला आम्ही पोहोचलो. वेस्ट व्हर्जिनियाच्या चार्ल्सटन या टाउनला आम्ही पोहोचलो. चार्ल्सटन हे वेस्ट व्हर्जिनियाचं कॅपिटल आहे. इथे कन्हावा आणि एल्क या दोन नदींचा संगम आहे. या नदीचं पात्र तिकडे खूप छान मोठं आहे. हे खूप सुरेख सुंदर असं टाऊन आहे. आणि समीर पण बरोबर वेळेत पोहोचला. दोघंजणं आम्ही तिकडे पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एका ठिकाणी जेवणं केली आणि गप्पा मारल्या, थोडा वेळ सोबत घालवला. नंतर आईला घेऊन आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. दोन तासानंतर आम्ही एका ठिकाणी चहा घ्यायला थांबलो आणि पुन्हा आम्ही गाडीत बसून पुन्हा आम्ही आमच्या दिशेने निघालो. नॉर्थ कॅरोलिनात आम्ही एंट्री केल्यानंतर बरोबर नऊ वाजता आम्ही आमच्या आमच्या घरी पोहोचलो. राधिकाने गरम गरम खिचडी तयार केलेली होती. समीर आणि समीर पण व्यवस्थित त्याच्या घरी पोहोचला. श्रुतीने सगळ्या मुलांसाठी गुळाची जिलेबी दिलेली होती आणि चॉकलेट्स दिल्या होत्या. मुलांना ते सगळं दिलं. मुलं पण खूप खुश झाली आणि आजीला पाहूनसुद्धा मुलं खुश झाली. आईला पण खूप छान वाटलं. अशा प्रकारे आम्ही प्रवास आम्ही काल केला आणि आई इकडे आली नॉर्थ कॅरोलिना. धन्यवाद.